नमस्कार, मी वंदना बनकर, Indian swadist tadaka या चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे चटपटीत अशी panipuri, खूप सारे ट्रिक्स आणि टिप्स सोबत. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण पिठाचं प्रमाण बघूया. पुरीसाठी 1.5 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचालाही कमी खाण्याचा सोडा. हे सर्व साहित्य मिक्स करून घट्ट कणिक भिजवून घेऊया. आणि हा प्रमाण आपल्याला ह्या वाटीनेच घ्यायचं आहे. ह्या वाटीच्या अनुसारच मी सर्व साहित्य मोजून घेतले आहे. तुम्ही कोणतेही लहान मोठे कुठलीही प्रकारची वाटी किंवा ग्लास घेतला तरी त्याच मापाने तुम्ही सर्व साहित्य मोजून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलं आहे. या पिठाला वरतून कडक आवरण न यावं यासाठी आपण याला एखाद्या डब्यात किंवा कॅरी बॅगमध्ये घालून ठेवू. हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं असेच ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून आपला रवा हे सर्व साहित्य छान भिजून निघेल. आता आपण चिंचेची गोड चटणीचं साहित्य बघूया. 1 वाटी चिंच, 1.5 वाटी गूळ. माझ्याकडे जुनी चिंच होती, मी ती घेतली आहे. तुमच्याकडे जर नवीन चिंच असेल तुम्ही तीही घेऊ शकता. अशा पद्धतीने 1 किंवा 1.5 ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये चिंच आणि गूळ हे 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. याला आपण आता झाकून ठेवूया. 1 जुडी पुदिना, 1 जुडी कोथिंबीर, एक छोटीशी वाटी लसूण, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, अर्धा लिंबू हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. आणि हा पुदिना आपण गावरान घेतला, त्याची टेस्ट खूपच छान येते. हा माझा घरचाच कुंडीतला पुदिना आहे. तुम्हालाही पुदिन्याचं झाड लावायचं असेल तर बाजारातून घेत्या वेळेस खालच्या देठाला मुळी असेल तशी जुडी निवडून घ्या आणि कुंडीत 1 किंवा 2 झाड लावले त्याचे खूप सारे बेट तयार होते. अशा प्रकारे तुम्ही गावरान पुदिना लावू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व साहित्य मिक्सरला पेस्ट बनवून घेतली आहे. त्यामध्ये आता 1 ग्लास पाणी ॲड करूया आणि मिश्रण छान मिक्स करून घेऊया. कढाई गरम करून घेऊया. त्यामध्ये एक चमचा जिरा थोडासा भाजून घेऊया. अशा पद्धतीने जिरेची पावडर आपण बनवून घेतली आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, 1.5 चमचा चाट मसाला घालूया आणि अर्धा चमचा जिरं पावडर घालूया, जे आपण आत्ता फ्रेश बनवलं होतं. तुम्ही आधीही बनवू शकता, पण जे फ्रेश बनवलं त्याचा चव आणि वास वेगळाच असतो.
हे बघा, अशा पद्धतीने आपलं तिखट आणि रुचकर असं पाणी तयार झालं. आता हे पाणी आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवूया. हे बघा, आपली चिंच किती छान अशी भिजून निघली आहे. आता ही चिंच आपण कुचकरून तिचा जो काही गर निघेल तो आपण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. अशा पद्धतीने आपण चिंच आणि गुळाचं गर पूर्ण गाळून घेतला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूया. आणि त्यामध्ये आपण काळं मीठही घालूया 1 चम्मच. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. बघा किती छान आणि चविष्ट असं पाणी तयार झाले. हे पाणी आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया. एका प्लेटमध्ये आपण 2 उकडलेले बटाटे घेऊया. बटाटा आपण कुचकरून घेतला आहे. त्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालूया. बारीक कट केलेली कोथिंबीर घेऊया. उकडलेले काळे हरभरे घेऊया. हे गावरान काळे हरभरे हे पाणीपुरीत खूप छान लागतात. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालूया. अर्धा चमचा जिरं पावडर घालूया. अर्धा चमचा काळं मीठ घालूया. अर्धा चमचा चाट मसालाही घालून घेऊया. सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया. बघा किती छान अशी चटणी तयार झाली आहे. वासनाची अशी नुसतीच खावीशी वाटते. पिठाला आपले 10 ते 15 मिनिटं पूर्ण झाले आहे. बघा किती छान असं भिजून निघलं आहे पीठ. आता त्याची एक आपण पोळी लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतली आहे. पीठ किंवा तेल न लावता आपण पीठ घट्ट भिजवले होते, त्यामुळे पोळी लाटतेवेळेस आपल्याला पिठाची किंवा तेलाची गरज भासत नाही. अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने किंवा छोटीशी वाटीच्या साहाय्याने पोळीला कट करून घेऊया राऊंड शेपमध्ये. बघा किती छान अशा पुऱ्या आपल्या तयार झाल्या. एका पोळीमध्ये आपल्या साधारणतः 9 ते 11 पुरी तयार झाल्या आहे. तुम्ही असेही लाटू शकता किंवा सुपारी एवढा कणकेचा गोळा घेऊन तुम्ही डायरेक्टही पुरी लाटू शकता. दोन्ही पद्धतीतून तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही पद्धत वापरू शकता.
हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहे. बघा, तेवढ्याशा पिठात खूप साऱ्या पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहे. आता ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. एक जाडसर कपडा घेऊन त्यावर सर्व पुऱ्या लाटून पसरून घेऊया. त्यानंतर वरतून परत एक जाड कपडा घेऊन त्या पुऱ्या सर्व झाकून ठेवूया. या पुऱ्याला हवा न लागता अशा पद्धतीने आपण पुऱ्या ठेवूया. पुऱ्या झाकून ठेवून आपण 5 मिनटं झाले आहे. आता आपण पुऱ्यावरचं झाकण काढून घेऊया आणि मी दाखवते त्याप्रमाणे ही पुरीची साईड अशी उलटी करून परत 5 मिनटं पूर्ण पुऱ्याच्या साईड उलट्या करून परत 5 मिनटापर्यंत झाकून ठेवूया. कढाईमध्ये तेल गरम करून घेऊया. कढाई शक्यतो लोखंडाची घेऊया, ती खूप लवकर गरम होते. आपण दोन्ही साईडनी पुरीला 5-5 मिनटं रेस्ट करून घेतला आहे आणि कपड्याने झाकून ठेवले आहे. आपली पुरी आता तळण्यासाठी तयार झाली आहे. तेलही छान गरम झालं आहे. तेल आपल्याला धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. बघा, आपली पुरी कशी फुगून टम्म वरती आली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या हाय फ्लेमवरती तळून घेऊया. हे बघा, झाऱ्या न वापरता पुरी ऑटोमॅटिक साईड पलटी होत आहे फुगल्यामुळे.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्या सर्व पुऱ्या तळून झाल्या आहे. हे आपलं तिखट पाणी, हे आपलं चिंचेचं गोड पाणी, ही आपली बटाट्याची चटणी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.